नमस्कार शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी आहे. आपल्या घरात देखील 10वी, 12वी, सॉरी, 12वी, डिप्लोमा, पदवीधर विद्यार्थी असतील आणि त्यांना नोकरी मिळत नसेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी आता शासनाकडून म्हणजे मुख्यमंत्र्यांकडून आज एका योजनेची घोषणा झाली आणि ती योजना म्हणजे काय तर ते सविस्तरमध्ये जाणणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. योजना अशी आहे की जे विद्यार्थी 12वी पास असतील त्यांना स्टायपेंड म्हणजे अप्रेंटिसशिप स्टायपेंड त्यांना 6,000 रुपये प्रतिमाह देण्यात येणार आहे. जे काही डिप्लोमा विद्यार्थी असेल त्यांना 8,000 रुपये स्टायपेंड मिळणार आहे आणि जे काही पदवीधर आहेत त्यांना 10,000 रुपये याच्यातनं मिळणार आहे. बट याच्यामध्ये अट अशी की तुम्हाला कुठल्या तरी कारखान्यात, कुठल्या तरी कंपनीमध्ये तुम्हाला काम करावं लागणार आहे. प्रशिक्षणार्थी म्हणजे तुम्हाला तिथे ट्रेनिंग अप्रेंटिसशिप म्हणून काम करावं लागणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तिथे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट मिळेल आणि त्या एक्सपिरियन्स सर्टिफिकेटच्या जोरावर तुमच्या मुलांना त्याच्यातनं पुढे भविष्यामध्ये चांगली नोकरी मिळू शकते. आता याच्यामध्ये जे काही सांगण्यात येते की लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, आता हे लाडका विद्यार्थी योजना, तर असं नाही आहे, इथे आपल्याला काम करावं लागणार आणि या प्रकारच्या खूप काही याच्याही आधी विद्यार्थ्यांसाठी जे काही चालू पासआउट असतात अशा विद्यार्थ्यांसाठी याच्या आधी योजना आहेत, NAPA वगैरे की या काही काही किंवा नॅशनल स्किल विद्यार्थ्यांसाठी योजना अशा आहेत की ज्याच्या अंतर्गत विद्यार्थी अजून देखील काम करत आहेत. ह्याच्यात काही नवीन नाही आहे, बट असो एक माहिती म्हणून आता महाराष्ट्राच्या अंतर्गत आता महाराष्ट्रामधील तालुक्यांमध्ये, महाराष्ट्रातील कंपन्यांमध्ये आपल्याला याची संधी मिळणार आहे आणि तुमच्या घरी जर असे 12वी, डिप्लोमा, पदवीधर विद्यार्थी असेल तर त्यांना नक्कीच अप्लाय करायला लावा. धन्यवाद.